नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावामध्ये काल पुन्हा सुधारणा बघायला मिळालेली असून तुरीचे बाजारभाव सात हजाराच्याही वर जाताना बघायला मिळालेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होता याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अकोला, एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार नऊशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अहिल्यानगर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो पुसद जिल्हा यवतमाळ, पंच्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती एक हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो हिंगोली, तूर गज्जर दोनशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, चारशे शहात्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती आणि जबरदस्त बाजारभावामध्ये या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ बघायला मिळालेली असून या ठिकाणचे जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव होते सात हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती दोन हजार एकशे छत्तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा, पंधराशे तीन क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे सत्तर रुपये. या ठिकाणी देखील मित्रांनो मागच्या चार ते पाच दिवसांमध्ये जबरदस्त बाजारभावामध्ये उसळी बघायला मिळाली असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते सात हजार दोनशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चिखली, पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम, सहाशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सातशे सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव, कमीत कमी दर पाच हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी, पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर परतूर, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर चांदूर बाजार, जिल्हा आहे अमरावती, एकशे चार क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे बावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर, एकशे तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, पाच क्विंटल आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर, आवक या ठिकाणी कमी झालेली आहे मित्रांनो, पण तुरीच्या बाजारभावामध्ये थोडी सुधारणा बघायला मिळ-, मिळालेली असून जास्तीत जास्त दर होते सहा हजार रुपये, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर गंगापूर तूर पांढरी, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावामध्ये काल जबरदस्त बाजारभाव वाढताना बघायला मिळालेले असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव जवळपास सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे रुपयापर्यंत राज्यातला तुरीचा बाजारभाव जाताना बघायला मिळालेला आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.